ट्रान्झिशन फंक्शन लिहिताना आपण सपोज स्ट्रिंग घेतो आहोत. ए तुमचं स्टार्टिंग स्टेट आहे आणि स्ट्रिंग आहे one zero one one zero one zero. So या केसमध्ये कसं करणार? आता हा पहिला वन ॲक्सेप्ट केला जाईल, बरोबर? मग वनला ॲक्सेप्ट केल्यावर तुमची स्ट्रिंग मूव्ह होते बीकडे, बरोबर? मग राहिलं काय खाली? Zero one one zero one zero, बरोबर? पुन्हा हा झिरो इकडे ॲक्सेप्ट होणार, कारण बी तुमच्या स्ट्रिंगला ॲक्सेप्ट करतोय. सो वन झिरो आणि झिरोने ॲक्सेप्ट केलं की तुम्ही सीकडे पोहोचताय, स्टेट चेंज होत आहे, बरोबर? आता हे कॅन्सल झालं यातनं. आता खाली राहील one one zero one zero. आता जसं की वन झिरो घेतल्यानंतर पुन्हा जेव्हा पुढचा वन येतोय, त्या वनला आपण बीकडे जात आहोत, बरोबर? त्यामुळे वन इथे येईल आणि स्टेट बी होईल तुमचं. त्यानंतर पुन्हा वन झिरो वन झिरो. ठीक आहे. आता बीमध्ये आल्यानंतर कसं होईल? पुन्हा वन म्हणजे सेल्फ ट्रान्झिशन आहे, one zero one one B, बरोबर? मग खाली काय राहील? Zero one zero. पुन्हा बीकडे आल्यानंतर झिरोचं ट्रान्झिशन सीकडे जातं, one zero one one zero C, बरोबर? मग खाली काय राहील? One zero. पुन्हा सीमध्ये वन आला तर तुम्ही कुठे जाता? सीमध्ये वन आल्यानंतर तुम्ही जाताय बीला, one zero one one zero B, state change आणि खाली आहे झिरो. अर्थातच एंड एंड आहे एंडचा स्ट्रिंगचा तुमचा. So end of string accepted by C state, okay? So त्यामुळे तुमची ही स्ट्रिंग ॲक्सेप्ट झालेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व करू शकता. ठीक आहे.